पाठाचे नाव Mi क्रिकेट खेळतो. हा पाठ इयत्ता तिसरीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील आहे. मुलांनो, तुमच्याच वयाच्या छोटूने खालील निबंध लिहिला आहे. त्यात चित्रे आणि शब्द यांचा मजेदार खेळ आहे. वाचा, तुम्हालाही आवडेल. दिवाळीच्या सुट्टीत मी आजीच्या गावी गेलो होतो. आजीचं गाव अगदीच लहान आहे, त्यामुळे सुरुवातीला मला तिथे अजिबातच करमलं नाही. नंतर हळूहळू मला तिथे काही मित्र मिळाले. राजू, शंकर, शिवाजी, शकील, जॉन, रामू आणि ॲना या साऱ्या मित्रांबरोबर मी खूप खूप खेळलो. त्यातला क्रिकेटचा खेळ मी कधीच विसरणार नाही. त्या दिवशी आम्ही क्रिकेट खेळायचं असं ठरवलं होतं. जॉन आणि रामू या दोघांनी फुटबॉल खेळायचा आग्रह धरला. शेवटी क्रिकेट खेळायचं निश्चित झालं. राजूनं आणला बॉल, शंकरनं आणली बॅट. एका संघाचा कॅप्टन शंकर तर दुसऱ्या संघाचा कॅप्टन शकील होता. मी मात्र शकीलच्या संघात होतो. शकीलनं टॉस जिंकला आणि आधी खेळण्याचा निर्णय घेतला. सलामीला मीच खेळायला आलो. बॉल रबरी असल्यामुळे पॅड न बांधताच खेळू लागलो. खूप धावा करण्याच्या निश्चयानं खेळत होतो, पण एकही धाव न काढताच मी बाद झालो. शिवाजी आणि शकीलनं खेळ चांगला केला. 20 षटकांत आमच्या एकूण 111 धावा झाल्या. प्रतिस्पर्धी संघातील शंकर आणि राजू दोघंही जिंकण्याच्या इच्छेनं भराभर धावा जमवू लागले. मी अचूक स्टंपवर बॉल फेकला, त्यामुळे दोघंही एका पाठोपाठ बाद झाले. खेळात खूपच रंगत आली. शंकरच्या संघाला जिंकण्यासाठी 2 धावा हव्या होत्या. शेवटच्या षटकातील एकच चेंडू शिल्लक राहिला होता. रामू बॉलिंग करत होता. जॉनची बॅटिंग होती. जॉननं जोराचा फटका मारला, बॉल उंच उडाला. मी धावत जाऊन झेल घेण्याचा प्रयत्न केला. त्या प्रयत्नात पाय घसरून जमिनीवर खूप लांबपर्यंत घरंगळत गेलो. जमीन कठीण असल्यानं हाताला बरंच खरचटलं. खूप रक्त वाहू लागलं. तेव्हा सगळ्यांची धावपळ उडाली. गावामध्ये दवाखाना नव्हता, डॉक्टर सुद्धा नव्हते. तालुक्याला जावं तर बस नव्हती. शेवटी शहाजी पाटलांच्या ट्रॅक्टरमधून मला तालुक्याच्या हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. 8 दिवस माझा हात फ्रॅक्चरमध्ये होता. घरी आल्यावर माझ्या सर्व मित्रांनी माझं अभिनंदन केलं. माझ्या हाताला लागलेला असतानाही मी हातातून चेंडू खाली पडू दिला नाही. त्यामुळेच आमचा संघ सामना जिंकू शकला. याचा मला खूप आनंद झाला. मित्रांनो, या पाठाचे लेखक माधव राजगुरू हे आहेत. अशाच नवनवीन जुन्या बालभारती मराठी पुस्तकातील आपले जुने धडे किंवा जुन्या कथा ऐकण्यासाठी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा.